हॅलो फ्रेंड्स, नमस्कार. Nutan's recipesमध्ये तुमच्या सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर फ्रेंड्स, आज आपण झटपट बनणारी आंबोळी बघणार आहोत. कधी इच्छा झाली की आपल्याला आंबोळी खायची आहे तर झटपट बनणारी छान अशी टेस्टी आंबोळी बनवायची आहे. खायला खूपच छान लागते आणि पटकन बनणारी आहे. तर त्याच्यासाठी ना आपण काय करायचं, एक मेजरमेंट घ्यायचा आहे, छोटासा बोल, वाटी, कप काही पण घ्यायचं आणि त्याप्रमाणे सगळं माप घ्यायचं आहे. आता त्यासाठी मी काय केलं, मिक्सर भांड्यामध्ये हा छोटासा बॉल आहे, तो एक बॉल मी रवा घेतलेला आहे. तुम्ही कोणताही रवा घेऊ शकता, जाड बारीक कोणता पण रवा तुम्ही घेऊ शकता. आणि त्याच वाटीने मी हा एक वाटी जो एक बॉल आहे तो मी पोहे घेतलेले आहे. आणि त्याच वाटीने मी ह्या एक वाटी दही घेतलेला आहे आणि त्याच वाटीने मी हे पाणी घेते आहे. पण आधी पाणी आपण थोडं थोडं ॲड करूया. माझं मिक्सरचं भांडं थोडं लहान पडतं म्हणून आपण पाणी थोडं थोडं ॲड करायचं आहे. या आंबोळीचं मेजरमेंट एकदम इझी आहे, एकदम सोपं आहे. एक वाटी रवा घेतला, एक वाटी आपण पोहे घेतले, एक वाटी दही घेतलं आणि एक वाटी आपल्याला पाणी घ्यायचं आहे. पण आधी मी मिक्सरमधून फिरून घेते, मग मी हे पाणी बाकीचं ॲड करते आहे. हे बघा, मी हे वाटून घेतलेलं आहे. आता हे बाकीचं पाणी पण ह्याच्यामध्ये ॲड करते आहे आणि छान आता परत मी फिरवून घेते मिक्सरमध्ये. हे बघा, छान असं फाईन पेस्ट करून घेतलेली आहे. आता ती आता एका टोपामध्ये आपण ट्रान्सफर करूया. छान असं आता आपण फेटून घेऊया. आता याला झाकून ठेवायचं आणि 15 ते 20 मिनटं छान असं मुरू द्यायचं, कारण आपण रवा ॲड केलेला आहे आणि रवा फुलायला वेळ लागतो, म्हणून आपण झाकून 20 मिनटं ते 15 ते 20 मिनटं झाकून ठेवूया. आता जोपर्यंत आपलं बॅटर रेस्ट करत आहे तोपर्यंत आपण चटणी बनवून खाण्यासाठी, तर चटणी बनवायला मिक्सी जारमध्ये मी हे कोथिंबीर घेतली आहे, एक हँडफुल कोथिंबीर, थोडे कढीपत्ता घेतले आहे, मी आलं घेतलं आहे, मिरची घेतली आहे. तुम्ही किती तिखट खाता चटणी त्याप्रमाणे तुम्ही मिरची घेऊ शकता. फ्रेश कोकोनट आणि चटणीला छान अशी थिकनेस येण्यासाठी मी घेते हे दाळिया. आपण जे पोह्याला चिवड्याला वापरतो ना चण्याची डाळ, रोस्टेड चण्याची डाळ, ती मी घेतलेली आहे. एक चमचा आपण दही ॲड करायचं आहे. तुमच्याकडे जर दही नसेल तुम्ही लिंबाचा रस पण ॲड करू शकता. थोडंसं पाणी आपण ॲड करूया, अकॉर्डिंग टू टेस्ट सॉल्ट. तुम्ही लसूण पण ॲड करू शकता. जर तुम्हाला जिऱ्याचा टेस्ट आवडत असेल तर जिरं पण ह्याच्यामध्ये ॲड करू शकता. आणि आता छान अशी एकदम फाईन पेस्ट वाटून घ्यायची आहे, एकदम बारीक चटणी वाटून घ्यायची आहे आपल्याला. ही बघा, छान अशी मी चटणी वाटून घेतलेली आहे आणि कलर पण बघा किती छान आला आहे. आता आपण हे साईडला ठेवूया चटणी. हे बघा, आता 20 मिनटं झाली आहे, 20 ते 25 मिनटं झाली आहे. हे बघा, रव्याचं बॅटर बरंच घट्ट झालेलं आहे, कारण रव्याने सगळं पाणी आणि दही सगळं ॲब्झॉर्ब करून घेतलेलं आहे. आता आपण काय करायचं, या मिक्सरच्या भांड्यामध्ये आपण रवा आणि जे पोहे वाटले होते त्या भांड्यामध्ये मी अर्धी वाटी पाणी ॲड केलेलं आहे.
ते आपण ह्याच्यामध्ये थोडं थोडं ॲड करूया. आणि आपल्याला पोरिंग कन्सिस्टन्सी ठेवायची आहे. हे बघा, अशी आपल्याला कन्सिस्टन्सी पाहिजे आहे. थोडं थोडं करून मी 1 वाटी आणखी पाणी ॲड केलेलं आहे. म्हणजे आपण 1 वाटी रवा, 1 वाटी पोहे, 1 वाटी दही आणि 2 वाट्या पाणी. आता आपण ह्याच्यामध्ये मीठ ॲड करूया स्वादाप्रमाणे. आता आपल्याला ह्याच्यामध्ये ॲड करायचं आहे इनो. जो आपला खायचा पोह्याचा चमचा असतो ना, तो इनो मी ह्याच्यामध्ये ॲड केलेला आहे. तुमच्याकडे जर इनो नसेल तर तुम्ही सोडा ॲड करू शकता, पण सोड्यापेक्षा इनो चांगला असतो म्हणून मी इनो ॲड केला आहे. छान असं आपण फेटून घेऊया. आणि मी गॅसवर तवा तापत ठेवलेला आहे. हे बघा, तवा आपला चांगला तापला आहे. आता आपण त्याच्यावरती पाणी शिंपडून घेऊया. त्याच्यानंतर आपल्याला थोडंसं तेल ॲड करायचं आहे चमच्यावर, तव्यावर तेल छान असं पुसून घेऊया. परत पाणी शिंपडून तव्याचं टेम्परेचर आपण सेट करून घ्यायचं. म्हणजे काय होतं, आणि पाणी आणि हे शिंपडल्याने काय होतं, डोसा आपण जी आंबोळी करणार आहोत ती आंबोळी तव्याला चिटकत नाही. आता मी गॅस थोडासा स्लो केलेला आहे. हे बघा किती छान जाळी पडली बघा. आपण आंबोळी ॲड केल्या केल्या छान अशी मस्त जाळी पडलेली आहे. आता वरची बाजू छान अशी आपल्याला पूर्ण शेकू द्यायची आहे. ही बघा खालून छान अशी आंबोळी बघा किती मस्त मस्त झाली आहे. थोडासा अजून शेकाय, थोडासा अजून ओलसर आहे, ते पण आपल्याला पूर्ण ड्राय होऊ द्यायचं आहे. हे बघा आता वरचं पण पूर्ण ड्राय झालेलं आहे. हे बघा अलगद निघते आपली आंबोळी. हे बघा किती छान झाली आहे. आणि ही मागची बाजू बघा किती छान असा कलर आलेला आहे. हे बघा किती सुंदर कलर आला आहे. आणि अशा जाळीवर ठेवायची, आपण ताटात ठेवायची नाही, कारण ताटात ठेवलं ना तर खालून ओलसर होते आणि ताटातला आंबोळी चिकटते, म्हणून अशी जाळी असते ना त्याच्यावर आपली आंबोळी ठेवायची आहे. तर आपण दुसरी आंबोळी ॲड करूया. वरती झाकण बिकण ठेवायची काही गरज नाही आहे. आणि ही आंबोळी एकाच बाजूने शेकतात, पण जर तुम्हाला दोन्ही बाजूने शेकायची असेल तर तुम्ही दोन्ही बाजूने पण शेकू शकता. आणि गॅसची फ्लेम आपल्याला लो टू मीडियम ठेवायची आहे. हे बघा वरची बाजू झाली आहे. आणि जर तुम्हाला पलटायची असेल, दोन्ही साईडने शेकायची असेल तर तशी पण तुम्ही दोन्ही साईडने शेकू शकता.
छान अशी हेल्दी आहे. जे लोक डाएट करत असेल तर त्यांच्यासाठी पण खूपच छान आहे, कारण का आपण तेल अजिबात ह्याला लावत नाही, आंबोळीला लावत नाही आहोत. तेल, तूप, बटर काही नाही लावलं. फक्त तवा आपल्याला ग्रीस करताना तेल लावलं होतं, बाकी आपण आंबोळीला तेल अजिबात लावलेलं नाही आहे. आता आपण तिसरी आंबोळी ॲड करूया. लो टू मीडियम गॅसवरती छान असं तुम्हाला जर अलटून पलटून दोन्ही बाजूने शेकायची असेल तर दोन्ही बाजूने शेकू शकता, एका बाजूने शेकायची असेल तर एका बाजूने पण तुम्ही शेकू शकता. कसंही तुम्ही शेकू शकता, पण खायला खूपच भारी लागते, खूप छान लागते चटणीबरोबर किंवा जर तुम्ही गरमागरम चहाबरोबर पण खूप छान लागते. आता याच पद्धतीने मी बाकीच्या आंबोळ्या पण करून घेते आहे. तर हे बघा फ्रेंड्स, मस्त गरमागरम अशी झटपट instantamboli तयार झालेली आहे. खायला खूपच भारी लागते, खूप छान लागते आणि एकदम सॉफ्ट झालेली आहे. ही बघा किती सॉफ्ट आहे बघा, एकदम सॉफ्ट सॉफ्ट आंबोळी तयार झालेली आहे. एकदम सॉफ्ट आंबोळी तयार झालेली आहे आणि खायला खूप छान लागते. तुम्हाला जर दोन्ही बाजूने शेकायचं असेल तर हे बघा दोन्ही बाजूने पण शेकू शकता आणि मी इथे ही एकाच बाजूने शेकलेली आहे, तशी तुम्ही एका बाजूने पण शेकू शकता. चटणीबरोबर किंवा गरमागरम चहाबरोबर पण खूप छान लागते, तुम्ही नक्की ट्राय करा. हेल्दी breakfast आहे, नो ऑइल, आपण ह्याच्यामध्ये अजिबात तेलाचा वापर केलेला नाही आहे. चटणीमध्ये तर जर तुम्हाला तडका द्यायचा असेल तर 2 चमचे तेल घ्या, तेल गरम झालं तर त्याच्यामध्ये अर्धा चमचा राई किंवा मस्त अर्धा चमचा राई ॲड करून तुम्ही ह्याच्यामध्ये तडका देऊ शकता. पण मी हे हेल्दी आणि डाएट नाश्ता बनवला आहे. आणि आंबोळी करताना पण तेल लावायची अजिबात गरज लागली नाही आहे. पटापट आंबोळ्या झाल्या. जर तुमचा नॉनस्टिक तवा असेल ना तर पटापट तेलाशिवाय आंबोळ्या तयार झालेल्या आहे. फक्त तव्याचा टेम्परेचर आपल्याला डाऊन करता वेळी मी अर्धा चमचा तेल आणि पाणी टाकून तव्यावर फिरवलं होतं, तेवढंच आपण ते तेल यूज केलं. बाकी आंबोळी बनवताना मी तेल अजिबात वापरलेलं नाही आहे. तुम्ही नक्की ट्राय करून बघा, तुम्हाला खूपच आवडेल. आणि फ्रेंड्स, तुम्हाला जर रेसिपी आवडली तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा आणि शेअर करा तुमच्या फ्रेंड सर्कलला, तुमच्या रिलेटिव्सला. आणि सबस्क्राईब करताना बेल आयकन नक्की प्रेस करा, म्हणजे मी जी पण नवीन रेसिपी अपलोड करीन त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला लवकरात लवकर मिळेल. तर फ्रेंड्स, आता आपण पुन्हा भेटूया अशा छान छान हेल्दी रेसिपीसह. तोपर्यंत बाय बाय. आणि हा व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल तुमचा खूप खूप धन्यवाद.